Hello guys, I am Supriya and once again welcome to Sindhu Properties YouTube channel. आज मी देवगडमधली अतिशय सुंदर प्रॉपर्टी तुमच्यासमोर घेऊन येते. तुम्ही पाहू शकता की मी जिथे उभी आहे माझ्या आजूबाजूला सगळे आपल्याला हापूस आंब्याची धरती झाडं दिसतात, ज्यांच्यावरती छान फुललेली कणी आहे, मोहर आहे. खूप सुंदर इथलं वातावरण खूप छान आहे. इथे आल्या आल्या मला एक छान असा अरोमा आला, जो की जर तुम्ही कोकणात राहत असाल किंवा आमच्या देवगडमध्ये, आमच्या देवगडची जी शान आहे ज्याला आम्ही देवगड हापूस म्हणतो, तर त्याची टेस्ट तर तुम्हाला माहिती आहे. पण जर कधी त्याच्या आधी तुम्ही ह्या बागांमध्ये आलात, जेव्हा इथे एक फवारणी चालू असते किंवा एक छान मोहर आलेला असतो, त्याचा जो एक फ्रेग्रन्स असतो इतका सुंदर असतो, इतका जशी आपल्याला असं एकदम फ्रेश फील देतं. सो इथे ॲक्च्युली आता वातावरण तसंच आहे. मी देवगडमध्ये प्रॉपर देवगडमध्ये ही तुम्हाला बाग दाखवते, जी आहे 2.5 एकरची, म्हणजेच 100 गुंठ्यांची. या आपल्या बागेमध्ये धरती कलमं आहेत सगळी, जी की 115 कलमं आहेत, हापूस आंब्याची आहेत सगळीच्या सगळी. त्यामध्ये एक 10 काजूची कलमं असतील. आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या देवगडमध्ये जो की आमचा कोकणचा रानमेवा आहे, याच्यासाठी आमचं देवगड खूप जास्ती एक प्रसिद्ध ठिकाण मानलं जातं. आणि आमच्या देवगडच्या आंब्याची जी टेस्ट आहे ती तुम्ही थोडं इथे थोडं तिथे सरकलात तरी पण थोडीशी हलते. सो इथली जी टेस्ट आहे, इथलं जे वातावरण आहे खूप सुंदर आहे. खूप जास्ती लोकं आमच्या इथे बागेमध्ये इन्व्हेस्ट करण्यासाठी उत्सुक असतात. आणि आज मी याच्यासाठी जास्ती हॅपी आहे because आमच्या इथे अशा बागा असतात, पण त्या खूप मोठ्या असतात, एक 6 एकर 7 एकर. सो ही बाग अगदी सुंदर आहे, बजेटमध्ये आहे, छोटी आहे. तुम्ही माझ्या पाठी पाहू शकता प्रत्येक झाडाला इथे आपल्याला एक अळी केलेली दिसून येते, जी की प्रॉपर दगडांची आहे. या प्रत्येक झाडाच्या मुळात आपल्याला प्लांटेशन केलेलं दिसून येतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की आपण आंबा कलम बागेमध्ये इन्व्हेस्ट करतोय म्हटल्याच्यानंतर कुठेतरी एका एका ठिकाणी असेल जिथे रोड एक्सेस नसेल, जिथे लाईट कनेक्शन नसेल, तर असं या बागेमध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही आहे. इथे येणारा जो रस्ता आहे तो छान लागलेला रस्ता आहे, जो की ज्याचं काम आता चालू आहे. लवकरच त्या रस्त्याचं काम कंप्लीट होईल आणि तो रस्ता अगदी आपल्या बागेला लगत पुढे येतो. आपल्या बागेला चारी साईडने आपल्याला दगडाचं कंपाऊंड केलेलं दिसून येतं. तुम्ही या साईडला पाहू शकता. तिथे जायच्या आधी आपण इथे पाहू शकता ही बोरवेल आहे. आपल्या बागेमध्ये कोणतीच गोष्ट अशी करायची आहे असं नाही, आपल्याला इथे येऊन काही डेव्हलप करायची गरज नाही. इथे बोरवेल दिसते, इथे लाईट कनेक्शन आहे आणि याच बोरवेलचं पाणी आपल्या पूर्ण बागेमध्ये प्लांटेशन केलेलं आपल्याला दिसून येतं. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या पूर्ण या बागेला, जी की 2.5 एकरची आहे, पूर्ण आपल्याला दगडी कंपाऊंड वॉल दिसून येते आणि बाजूला सुद्धा सगळ्या बागाच आहेत. खूप छान इथलं वातावरण. तिथं आपल्याला माड दिसतात, तिथं आपल्याला पोपळीच्याही काही बागा दिसतात, इथं आपल्याला कलमाच्या तर आहेतच ऑफकोर्स देवगड हापूस. आणि येताना आम्हाला बऱ्याच ठिकाणी काजूच्या सुद्धा बागा लागल्या. आपल्यासुद्धा बागेमध्ये एक 10 मी म्हटल्याप्रमाणे काजूची झाडं आहेत. आणि या बागेची सध्याची जी स्थिती आहे मी म्हटलं तर बऱ्याचदा असं होतं की काही झाडं खूप लहान असतात, सो त्यांना धरायला फार वेळ जातो आणि मग आपण वेट करत राहतो, किंवा काही झाडं खूप मोठी असतात म्हणजे खूप जास्ती वयाची असतात, सो मग अशा झाडांमध्ये सुद्धा आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची नसते. ही अगदी परफेक्ट झाडं आहेत ज्यांना की आता छान उत्पन्न याचं चालू आहे.
सो ही जी बाग आहे, मी म्हटल्याप्रमाणे की यातली जी आपली कलमाची झाडं आहेत तर यांचं जे वयोमर्यादा आहे ती साधारण आता एक 15 ते 18 वर्षाची असेल. तुम्ही पाहू शकता अतिशय झुपकेदार आणि छान झाडं आहेत. ज्या ठिकाणी आमच्या कोकणात असं असतं की ज्या ठिकाणी कातळ असतं, कातळ आणि माती अशी मिश्रित जमीन असते, त्या ठिकाणी अशी छान झुपकेदार कलमं होतात. आणि इथला जो आंबा आहे त्याला आगप म्हणतात, म्हणजे जो सगळ्यात आधी येतो. तुम्हाला तर माहिती आहे, जो सुरुवातीला आंबा येतो त्याला मार्केटमध्ये खूप चांगला रेट असतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता ह्याला जी कणी आहे प्रॉपर इथे आपल्याला मँगोज झालेले दिसून येत आहेत, छोटे छोटे मँगो आहेत. बऱ्याचदा असं असतं की खूप मोहरतात पण त्यांची जी फळं असतात ती टिकत नाही, बट इथे असं नाही आहे. त्याचं कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे पाणी त्यांच्या मुळात मुबलक प्रमाणात दिलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला पाईपलाईन दिसते. मी मगाशी म्हटलं की आपल्याकडे बोरवेल आहे आणि आपण प्रत्येक झाडाच्या मुळात प्लांटेशन च्या माध्यमातून इथे आपण पाणी सोडलेलं आहे, जे की त्याला मुबलक प्रमाणात पाणी मिळतं. त्याच्यामुळे इथे झाड छान दिसत आहेत. आणि काय काय ठिकाणी तुम्ही बघितलं, जर आता जाताना दिसली तर मी नक्की तुम्हाला दाखवेन. असा एवढा छान एवढा मोठा आंबा झाला आहे, म्हणजे आम्ही ते येताना मी तोच विचार करतो की इतकी छान झुपकेदार कलम आहेत आणि या सगळ्यांचा जर थोडा माल जरी आत्ता लवकर या सीझनमध्ये जर पुढे गेला तर त्याला रेट खूप जास्ती सुंदर मिळेल. मी आता तुम्हाला 2.5 एकरची सुंदरशी बाग दाखवली. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर इथनं खूप छान आपलीच कलमाने खूप छान अशी दिसतात. इथे म्हटल्याप्रमाणे कोणत्याच गोष्टीची ते कमी नाही. इथे तुम्हाला काही डेव्हलप करायचं नाही आहे, इथे सगळ्या गोष्टी ऑलरेडी केलेल्या आहेत. अगदी लाईट कनेक्शनपासून असेल ते रोड एक्सेसपर्यंत असेल. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला एक रिकामी जागा दिसते जिथून आपण आत एंटर करतो आपल्या बागेमध्ये. मी म्हटल्याप्रमाणे अगदी रोड लगत आपली बाग आहे आणि जिथून आपण आत एंटर करतो तिथे एक अशी छान मोकळी जागा सोडलेली आहे. ती याच्यासाठी आहे की तुम्हाला जर कोकणामध्ये आपल्या एक बागेत राहण्याचं जर फील घ्यायचं असेल, because आमचं घर बागेत आहे, सो मला खूप जास्त सुंदर फील होतं. अशा ठिकाणी जर तुम्हाला राहायचं असेल खूप छान अशा ठिकाणी, तर तुम्ही इथे फार्म हाऊस किंवा तुमच्या स्वप्नातलं घर, बंगलो जे काही असेल ते तुम्ही इथे बांधू शकता. आणि ही अतिशय सुंदर प्रॉपर्टी जी मी म्हटलं 2.5 एकरची आहे, लाईट कनेक्शन आहे, इथे बोरवेल ऑलरेडी केलेली आहे. इथे आपल्याला प्रत्येक झाडाच्या मुळात प्लांटेशन केलेलं दिसून येतं. खूप छान झुपकेदार झाड आहेत जी की फक्त आणि फक्त 15 ते 18 वर्षाची आहेत आणि धरती आहेत, छान मोहरली आहेत, प्रत्येक झाडाला छान मँगोज धरले आहेत. अशी सुंदर बाग जी की 2.5 एकरची आहे. आमच्या इथे रेट हे खूप जास्ती हाय असतात आणि ज्या बागा डेव्हलप केलेल्या आहेत त्याचे तर रेट अधिक जास्ती हाय असतात. सो ही बाग आम्ही फक्त आणि फक्त तुमच्यासमोर घेऊन येतो आहे 75 लाख रुपीजमध्ये, जी की 100 गुंठ्यांची आहे आणि अतिशय सुंदर आहे. सो ही बाग जर तुम्हाला आवडली असेल तर लवकरात लवकर आम्ही खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या स्वप्नातल्या प्रॉपर्टीला व्हिजिट करा. Thank you.